नमस्कार मित्रांनो, मी अमोल मलाव स्वागत करतो तुमचं ए एम ग्राफिक डिझायनिंग चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. आजचा video doctor Babasaheb Ambedkar Jayanti banner एडिटिंगवर होणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये password आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. त्यानंतर हे टेक्स्ट आपल्याला डिलीट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे. यूज इमेज फ्रॉम गॅलरी हे एक नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला हे एच डी बॅकग्राऊंड दिलेलं आहे, ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. एकदम कडक फिट बसलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही पी एन जी दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. बघू शकता एकदम कडक फिट बसलेली आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही पी एन जी दिलेली आहे, ते तुम्हाला ओपन करून घ्यायची. ओपन केल्याच्या नंतर त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. एकदम कडक बसलेली बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा हा पिक दिलेला आहे, ते तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. मी तुम्हाला ही ब्रश पी एन जी दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे. त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेली बघू शकता. त्यानंतर आपल्याला सर्व लेअर लॉक करायच्यात आणि एक नंबरची लेअर ही तिला टॅप करून पिकच्या मागं ठेवायची. ओके, एकदम कडक बघू शकता बसलेली. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही पी एन जी दिलेली आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे आहे. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. बघू शकता एकदम कडक फिट बसलेली. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला हा दुसरा पिक दिलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा, तर तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याला फुल कॅनव्हास करून घ्यायचे. ओके, एकदम कडक बघू शकता. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ऑप्शन सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला हे टेक्स्ट पी एन जी दिलेली आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे, त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेलं आहे टेक्स्टिंग. त्यानंतर आपल्याला दुसरं टेक्स्ट ॲड करायचं आहे, त्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला हे टेक्स्ट पी एन जी दिलेली आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. बघू शकता एकदम कडक बसलेली आहे. त्यानंतर आपल्याला शुभेच्छुक नाव ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही शुभेच्छुक पट्टी दिलेली आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेली बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही पी एन जी दिलेली आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे, त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेली बघू शकता. त्यानंतर आपल्याला आपला फोटो ॲड करायचा आहे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी हा माझा पिक ॲड करतो. बघू शकता एकदम कडक पिक बसलेला आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर हे मी तुम्हाला टेक्स्टची पी एन जी दिलेली आहे, एडिटेबल P L P file देणार आहे. बघू शकता एकदम कडक बसलेली आहे. तर हा बॅनर सेव्ह करण्यासाठी आपल्याला शेअरवर टॅप करायचं आहे आणि डिफॉल्टमध्ये अल्ट्रा सिलेक्ट करायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरी म्हणायचं आहे. बघू शकता हा आपला बॅनर सेव्ह झालेला आहे. बघू शकता मी editable P L P file मी तुम्हाला क्लोज करतो. बघू शकता लेअरमध्ये सर्व लेअर लॉक केलेले आहे, ते पण एडिटेबल आहे, बघू शकता तुम्ही. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.